लातूर तालुक्यातील मुरुडमध्ये अवतरले केदारनाथ अमरदीप गणेश मंडळाचा अनोखा देखावा. गणेशोत्सवात गावातील विविध मंडळे कोणता देखावा सादर करणार याची सर्वांनाच उत्सुकता असते. मुरुडच्या गणेशोत्सवाला ही एक वेगळी परंपरा आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरामध्ये असलेल्या अमरदीप गणेश मंडळ हे एक नावाजलेले मंडळ असून यंदा हे गणेश मंडळ केदारनाथ मंदिराची प्रतिकृती सादर करत आहे. अमरदीप गणेश मंडळाचे हे 41वे वर्ष असून आतापर्यंत या मंडळाने अनेक उत्कृष्ट असे नवनवीन चलचित्र देखावे व मोठमोठ्या मंदिराच्या प्रतिकृती साकारलेल्या आहेत. यावर्षी या गणेश मंडळाने मुरुडकरांसाठी व तमाम गणेश भक्तांसाठी उत्तराखंडमधील येथील प्रसिद्ध असलेले केदारनाथ मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आली आहे. या मंदिराचे कामकाज गेली 2 महिन्यापासून चालू असल्याचे या मंडळाच्या सदस्यांच्या वतीने सांगण्यात आलेले आहे. या मंदिराला जवळपास 5 ते 6 लाख रुपये आतापर्यंत खर्च झाला असून या मंदिरासाठी कुशल कारागीर म्हणून रवी पोतदार व त्यांचे सहकारी हे गेली 2 महिन्यापासून अविरत सेवा देत आहेत.
जवळपास अमरदीप गणेश मंडळ म्हणजे 83ची स्थापना आहे. जवळपास 41 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि दरवर्षी नवीन नवीन देखावे काही समजा जे लोकांना आवडतील किंवा जे लोकांचे म्हणजे भावनेचा विचार करून त्या पद्धतीनं आपण हे देखावे सादर करतो. आणि यावर्षी आपण उत्तराखंडमधील केदारनाथ मंदिर उभा केलेला आहे. हे लोकांना इथं म्हणजे ज्या ज्या लोकांना जाता येत नाही त्या ठिकाणी, त्या लोकांना इथंच तिथला फील इथे यावा अशा पद्धतीचं सगळी प्रतिकृती उभा करून त्यांचं दर्शन ह्याच ठिकाणी व्हावं अशा पद्धतीनं आपण हे केलेलं आहे. जवळपास ह्या मंदिरची उभारणी करण्यासाठी एक 2 महिन्यापासून काम चालू आहे आणि सगळ्यात विशेष म्हणजे कुठलाही बाहेरचा व्यक्ती नाही, मंडळ सर्व मंडळाचे सदस्य आहेत आणि जे नवीन पिढीतले काही मुलं आहेत, सगळ्यात मोठा हातभार त्यांचा आहे. आणि जे काही एक 2 ते 3 ते 4 कलाकार आहेत आमच्या मंडळामध्ये, त्या कलाकारांच्या समजा एक कल्पनेनं हे मंदिर उभा केलेलं आहे आपण. आणि या मंदिरला जवळपास 5 ते 6 लाख रुपये खर्च आलेला आहे.